लोकसभा निवडणूक मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना प्रचार तोफा आज थंडावणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर वरोरा शहरामध्ये नुकतीच इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रचारार्थ प्रसिद्ध समाजसेवक विचारवंत डॉक्टर विश्वंभर चौधरी तसेच संविधान तज्ज्ञ ॲडव्होकेट वसीम सरोदे यांची जाहीर सभा वरोरा शहरातील गांधी चौक येथे पार पडली आहे. हजारोंची उपस्थिती असलेल्या या जाहीर सभेमध्ये शहरातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या भरगच्च सभेमध्ये विचारवंत विश्वंभर चौधरी तसेच घटनेचे अभ्यासक कायदेतज्ज्ञ असीम सरोदे यांनी आपले विचार व्यक्त करत आपल्या खास शैलीमध्ये प्रधानमंत्री मोदी यांच्यावर हल्लाबोल करत प्रधानमंत्री मोदी देशास कशा प्रकारे वेठीस धरत असून संविधानिक संस्थांचा गैरवापर करतायत, संविधानिक मूल्य पायदळी कशा प्रकारे तुडवत आहे याचा पाढा वाचत देशाची लोकशाही कशी धोक्यात आली आहे हे सांगितलंय. तसेच येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भाजपा एन डी ए आघाडी हे दोनशेच्या आतच आटोपेल हे असं म्हटलंय. तसेच इलेक्ट्रॉनिक बॉन्ड हा देशांतर्गत नव्हे तर जागतिक पातळीवरचा भ्रष्टाचार आहे असं म्हणत लोकसभेचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे वैफल्यग्रस्त झाले असून नैराश्यातून चिडचिडेपणातून ते वात्रटपणे विधान करताय असं देखील म्हटलंय. यावेळी मंचावर आमदार प्रतिभाताई धानोरकर, विलास टिपले, छोटूभाई शेख, प्राध्यापक जावेद पाशा, ॲडव्होकेट बोढाले, मोनू चिमुरकर, राजू टिकते आदी उपस्थित होते.
हटवलं पाहिजे एवढं एकच लक्ष घेऊन आम्ही काम करतो. सभा सुरू झाल्या तेव्हा दोनशे तीनशे लोकांचा प्रतिसाद असायचा. आमच्या बंडूभाऊंनी मी मुद्दाम त्यांना स्टेजवर बोलवलं. आज चंद्रपूरमध्ये पाच सात हजार लोकांची सभा घेऊन दाखवली. त्याच दिवशी सुधीर मुनगंटीवार पडणार हे नक्की झालेलं होतं. त्याच्यासाठी मतपेटी उघडायची वाट पाहिली होती. मी तर या चंद्रपूरमध्ये पाऊल ठेवलं, त्याच्या आधी एक सभा झाली होती, त्याच्यासाठी मी आलो होतो. असीम सरोदे त्यावेळेला येऊ शकले नव्हते. या शहरात पाय ठेवला मी आणि इथे ताडोबा महोत्सव, म्हणजे चंद्रपूरला ताडोबा महोत्सव चालू होता.
आणि दुसरा माणूस आपल्या समोर आहे जो ऍक्च्युअल शिकलेला आहे, ज्याच्याकडे पदव्या आहे, पण अत्यंत उद्धट, वात्रट आणि इतरांचा अपमान करून बोलणारा असा दुसरा माणूस आपल्या समोर आहे, सुधीर मुनगंटीवार.
याचा तरी लेखाजोखा दिला पाहिजे. अनेकदा त्याच्या चौकशा झाल्या, सभागृहात सगळ्या आमदारांनी प्रश्न घेतले, पण अजूनही त्याचा हिशोब लागला नाही की तेहतीस कोटी वृक्ष कुठे गेले. आज बोलत असताना, राजकारण करत असताना अनेक नेते होतात जातात, पण माणसा.
आणि हे सगळं होत असताना तिकडे सोनम वांगचूक बसलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे काय चाललंय तिथे. सोनम वांगचूक यांनी परवा शेकडो लोकांसह, त्यात आमच्या लातूरचे विनायकराव पाटील होते, त्यांनी मला हे सांगितलं, शेकडो लोकांसह तो घेऊन गेला सगळ्यांना आणि त्यांनी दाखवून दिलं की पाकिस्तान, माफ करा चीन चीनने आपला अठरा किलोमीटरचा प्रदेश बळकावला हे त्यांनी दाखवून दिलं. एक.
बॉन्ड हा घोटाळा हा जाग जा देशांतर्गत नाही तर जागतिक घोटाळा असं निर्मला सीतारामन यांच्या पतीनं म्हटलं आहे. काय यात तथ्य आहे?
हा जागतिक घोटाळा आहे असं म्हणण्याचे कारणं दोन तीन आहेत. एकतर आपण पाहू शकतो की अनेक परदेशातल्या कंपन्यांनीसुद्धा इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले आहे. इवन पाकिस्तानी कंपनीनी सुद्धा इलेक्ट्रॉल बॉन्ड घेऊन भाजपला मदत केलेली आहे आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा घोटाळा नक्कीच आहे. त्याचबरोबर हे सुद्धा सांगितलं पाहिजे की इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भात पंधरा मार्चला निकाल आला आणि पंधरा मार्चला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की इलेक्ट्रॉल बॉन्ड हे अवैज्ञा अ असंवैधानिक आहेत, अनकॉन्स्टिट्युशनल आहेत असं सांगितल्यावर सुद्धा पंधरा मार्च ते एकवीस मार्च या कालावधीमध्ये नाशिकच्या प्रिंटिंग प्रेसनी हे निवडणूक रोखे इलेक्टोरल बॉन्ड छापलेले आहेत आणि बाजारात आणलेले आहेत. आणि त्यामुळे आम्ही त्यांना परवाच नोटीस पाठवलेली आहे की सुप्रीम कोर्टाने जेव्हा सांगितलं की घटनाबाह्य आहेत इलेक्टोरल बॉन्ड छापणं, तरीसुद्धा पंधरा मार्च ते एकवीस मार्च दरम्यान कोणाच्या सांगण्यावरून त्यांनी इलेक्टोरल बॉन्ड छापले आणि ते कोणाला वितरित करण्यात आले हे त्यांनी सांगितलं पाहिजे. कारण की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा सुद्धा अपमान आहे आणि एक मोठा भ्रष्टाचार जो राजकीय भ्रष्टाचार आहे त्याला सुद्धा जर इंडिया प्रिंटिंग प्रेस ऐकणार नसेल तर किती मोठा दबाव राजकीय स्वरूपाचा कार्यरत आहे आपल्याला याच्यातून दिसते. आणि जर नाशिकच्या प्रिंटिंग प्रेसने याच्याबद्दल नोटीसला व्यवस्थित उत्तर दिलं नाही तर आम्ही त्याबद्दल उच्च न्यायालयामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केल्याबद्दलची याचिका दाखल करणार.
सर, आपण मघाशी आपल्या वक्तव्यामध्ये असं म्हणालात की shivsena आणि राष्ट्रवादी हे त्या त्या मूळ पक्षामध्ये त्यांच्याकडे जाईल असं सुप्रीम कोर्टामध्ये याचा एक निवाडा येणार आहे, व्हेर्डिक्ट is to come, त्याला काय पुरावा काय?
पण सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला होता या प्रकरणामध्ये तेव्हा त्यांनी सांगितलं की भरत गोगावले यांची नियुक्ती जी केलेली आहे आणि त्याला विधानसभेच्या अध्यक्षांनी मान्यता दिली ती बेकायदेशीर आहे असं सांगितलं. त्यानंतर एकनाथ शिंदेंची गटनेता म्हणून नेमणूक केलेली आहे तीसुद्धा बेकायदेशीर आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. हे प्रकरण डायरेक्टली काही उच्च न्यायालयात गेलेलं नाही आहे, हे प्रकरण डायरेक्टली काही विधानसभा अध्यक्षांकडे गेलेलं नाही. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांकडे पाठवलं, कारण की टेन्थ शेड्यूलनुसार ते विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला पाहिजे असं असल्यामुळे त्यांच्याकडे पाठवलेलं होतं.
सोपवलं सोप.
आता आपण एक अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट पाहिली पाहिजे की सुप्रीम कोर्टाने यांच्याकडे प्रकरण पाठवलं कारण ते टेन्थ शेड्यूलमध्ये आहे आणि तो निव तो पक्षां पक्षाच्या वादाचा विषय आहे असं त्यांनी म्हटलं, पक्षांतरबंदीचा विषय आहे. पण राहुल नार्वेकर यांनी एक आश्चर्यकारक निर्णय दिला की हा पक्षांतर्गत वादाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे मी कोणालाच अपात्र ठरवत नाही असं त्यांनी सांगितलं. मग आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कायद्याची की जर तो पक्षांतर बंदीचा विषय नव्हता तर सर्वोच्च न्यायालयाने तुमच्याकडे का पाठवला, आणि जर चुकून पाठवला असेल सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी तर राहुल नार्वेकर यांचं काम काय होतं, एक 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 पानाचं पत्र तयार करायचं आणि ते परत प्रकरण पाठवून द्यायचं की हे पक्षांतर बंदी कायद्याचं शे टेन शेड्यूलचं प्रकरण नाही.
तसं त्यांनी केलं नाही. त्यांनी संपूर्ण प्रकरणावर निकाल दिला, तो निकाल पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना शिवसेनेचं धनुष्यबाण, shivsena हे पक्षाचं नाव हे सगळं परत मिळणार. त्याचबरोबर राष्ट्रवादीला sharadpawar यांनासुद्धा घड्याळ आणि राष्ट्रवादी पक्ष पूर्ण परत मिळणार. हाच निर्णय कायद्याच्या अनुषंगाने होणं आवश्यक आहे आणि तसा निर्णय सर्वोच्च न्यायालय करेल असं मला नक्की वाटतं.
सर, एक शेवटचा
नागपूरला उतरलो आणि त्यानंतर आम्ही जो स्थितीचा अंदाज घेतला, प्रचंड मोठ्या प्रमाणावर आणि खूप मोठे बदल पटापट रोज होत आहेत आणि लोकांचं मत रोज यांच्याबद्दल बदलत चाललंय. त्यात पुन्हा यांची विधानं तुम्ही पाहिलं असेल तर विरोधी पक्षाकडून एकही ऑफ साईड ज्याला आपण म्हणतो असं विधान आलेलं नाही, ऑफ the road. यांच्याकडे आता मुनगंटीवारांपासून सगळे जे लोक बोलतायत हे एक त्यांना वैफल्य, नैराश्य आलेलं आहे, त्यातून त्यांची चिडचिड होती असं मला वाटतं. त्याच्या अंदाजावर मी सांगतो की विदर्भामधल्या कमीत कमी सात जागा ही महाविकास आघाडी.
सर एक.
प्रतिनिधी हितेश राजन हिरे, वरोरा, चंद्रपूर.